राज्यात विविध भागात सध्या जोरदार पाऊस पडत आहे. यामुळे काही भागात जनजीवन विस्कळीत झालं आहे. सध्या पुणे आणि सातारा जिल्ह्यात पावसाचा जोर वाढल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे उजनीसह वीर धरणात येणारा पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे उजनीसह वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत असल्याने भीमा नदीसह नीरा नदी काठाच्या लोकांना प्रशासनाने इशारा दिला आहे. उजनी व वीर धरणातून पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या लोकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. सध्या पुणे व सातारा जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी व वीर धरणाकडे येणारा पाण्याचा विसर्ग वाढवला आहे. त्यामुळे आता वीर धरणातून 41,733 क्युसेस तर उजनी धरणातून 31,600 क्युसेस विसर्गाने पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे पंढरपूर पुन्हा एकदा पुराची टांगती तलवार दिसून येत आहे. खडकवासला धरणातून आज मुठा नदी पात्रात 8,734 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये, त्याचबरोबर खबरदारी घ्यावी असे प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. खडकवासला पाठोपाठ पवना नदीकाठच्या सर्व नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पवना धरण सद्यस्थितीत 99% भरले असून पाणलोट क्षेत्रात पावसास सुरुवात झाली आहे. धरणात येणारा येवा विचारात घेता लवकरच पाणीसाठा 100% होण्याची दाट शक्यता आहे. सद्यस्थितीत धरणातील पाणीसाठा नियंत्रित करण्यासाठी जलविद्युत केंद्रामधून विद्युतगृहाद्वारे 1400 क्युसेस इतक्या क्षमतेने नदीपात्रात विसर्ग सुरू असून पाणलोट क्षेत्रात होणाऱ्या पावसाच्या प्रमाणानुसार व येव्यानुसार सांडव्याद्वारे विसर्ग सोडण्यात येणार आहे. शनिवार ते सोमवार दिनांक 24 ते 26 हे 3 दिवस पुण्यासह घाटमाथ्याला ऑरेंज अलर्ट तर मंगळवारी 27 येलो अलर्ट दिला आहे. त्यामुळे नागरिकांना काळजी घ्यावी, सतर्क राहावे, आवश्यक असल्यास घराबाहेर पडावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. त्याचबरोबर घराबाहेर जाताना छत्री, रेनकोट घेऊनच बाहेर जावे, झाडाखाली थांबू नये असाही सल्ला हवामान तज्ज्ञांनी दिला आहे.